नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. ही हिंदू वर्षातील नववर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे. या व्रतामध्ये गणपती देवाची पूजा केली जाते. रात्री चंद्राची पूजा करण्याबरोबरच अर्घही अर्पण करण्याची परंपरा आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत मनोभावाने पाळणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये येणारी विघ्न दूर होत असतात. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 27 एप्रिल रोजी सकाळी 8:17 वाजता सुरू होणार आहे आणि ही तिथी 28 एप्रिल रोजी सकाळी 8:21 पर्यंत राहणार आहे. संकष्ट चतुर्थीचा जो चंद्रोदय आहे तो 10 वाजून त्यानंतर चंद्राची पूजा केली जाईल आणि त्यावेळेपासून अर्घ्य दिले जाईल. संकष्ट चतुर्थीला चंद्रपूजेची वेळ रात्री 10:30 वाजता आहे. तर पहा, तुम्ही उपवास करत नसाल किंवा गणपती बाप्पाचे हे संकष्ट चतुर्थीचे व्रत धरत नसाल तर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पाच्या कपाळाला अशी एक वस्तू लावायची आहे. ही वस्तू लावल्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी नेहमी राहतो आणि जे विघ्न आहे, संकट आहे, वास्तुदोष आहे तो आपल्यापासून लांबच राहतो. ही जी वस्तू आहे ती गणपती बाप्पाच्या डोक्याला जर तुम्ही चिटकवली तर तुमच्या आयुष्यातील तुमची कठीणातील कठीण जी इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होत असते. अनेक दिवसापासून रखडलेले जे कामं आहे ते सुद्धा पूर्ण होत असतात. व त्याचबरोबर गणपती बाप्पाचे असे काही उपाय तुम्हाला सांगणार आहे, तर ते जाणून घेण्याआधी शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पाचा जो व्रत आहे ते घरातील स्त्रियासुद्धा धरत असतात किंवा एखादी मुलगीसुद्धा धरत असते. तर पहा, मुलगी कशासाठी धरत असते गणपती बाप्पाचे संकष्ट चतुर्थीचे व्रत? तर पहा, तिला योग्य वर मिळावा व तिच्या जीवनामध्ये जो तिचा पती आहे तो तिला व्यवस्थित सांभाळावा व तिच्यावर जीवपाड प्रेम करावे, अशासाठी जी संकष्ट चतुर्थी आहे ती धरली जाते. स्त्रियांसाठी घरातील जे विघ्न आहे, संकट आहे ते दूर करण्यासाठी घरातील स्त्रिया हे व्रत करत असतात. व त्याच पद्धतीने संकष्ट चतुर्थीचे व्रत हे आपल्या मुलाबाळाची प्रगती व्हावी आणि पहा, जे गणपती बाप्पा आहे ते बुद्धीचे देवता म्हटले गेलेले आहे. आपल्या मुलाची बुद्धी कमजोर असण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. व त्याच पद्धतीने हा जो उपवास आहे संकष्ट चतुर्थी, चंद्रदेवाची आरती, उपासना व अर्घ्य दिल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. व त्याच पद्धतीने गणपती बाप्पाची पूजा ही सर्वात प्रथम केली जाते.
तर पहा, गणपती बाप्पाची सर्वात प्रथम अभिषेक करायचा आहे आणि विधिवत पूजा आपल्याला मांडायची आहे. तर पूजा मांडत असताना तुम्ही देवघरात मांडू शकता किंवा एखादा चौरंग किंवा पाट घेऊन त्यावर तांदळाच्या राशीवर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून अशा पद्धतीने पूजा तुम्ही मांडू शकता. पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन करू शकता किंवा घरी तुम्ही आसन टाकून हा जो उपाय आहे तो करू शकता. तर पहा, कोणतीही देवाची पूजा करत असताना सर्वात प्रथम तुम्हाला दिवा लावायचा आहे, दिवाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. तर पहा, दिवा प्रज्वलित केल्यानंतर कोणत्याही देवाची पूजेची जी विधी आहे ती करावी, कारण दिवा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण दिव्यानंच आपण देवाची पूजा करत असतो. तर पहा, तुमच्याच्याने शक्य होत असेल तर तुपाचा दिवा लावावा, शक्य होत नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला आवडणारी वस्तू जास्वंदाचं फूल, 21 मोदक आणि 21 जे दुर्वा आहेत त्या गणपती बाप्पाला सर्वात प्रथम हळदी कुंकू लावायचा आहे आणि ह्या वस्तू गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. तर पहा, आपण साधा उपवास केला आणि ही जी आवडणारी वस्तू आहे गणपती बाप्पांना अर्पण केली तर गणपती बाप्पा आपल्यावर कृपा आशीर्वाद देत असतात. त्यानंतर आपल्याला कोणत्याही इच्छा असेल किंवा एखादी संकट असेल, विघ्न असेल ते दूर करण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. पहा, नैवेद्य कोणता ठेवायचा आहे? तुम्ही बुंदीचा लाडू ठेवू शकता किंवा वरण भात भाजी पोळी जो साधा नैवेद्य तुम्ही केलेला आहे किंवा एखादी खीर बनवलेली आहे, शिरा बनवलेला आहे, हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. तर पहा, उपाय कसा करायचा आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्यानंतर अखंड 5 तांदूळ तुम्हाला यामध्ये घ्यायचे आहेत. आपल्या हाताची जी अनामिका आहे, करंगळी शेजारील जे बोट आहे त्या बोटाने आपल्याला आणि त्या जे अक्षता तुम्ही त्यात ठेवलेल्या आहेत तर ते आपण हळदी कुंकू ज्या बोटाने लावत असतो मध्ये बुडवलेले आहेत तर त्या तुम्हाला गणपती बाप्पाच्या कपाळाला लावायच्या आहेत व त्यानंतर हळद आपल्याला लावायची आहे. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या हातातील जो बोट आहे करंगळी, करंगळी शेजारील जी अनामिका आहे त्या अनामिका बोटाने आपण गणपती बाप्पांना अक्षदा लावतो त्यावेळेस गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि काम आहे, अडथळे आहे त्यामध्ये विघ्न येत नाही. संतान प्राप्ती असेल किंवा विघ्न येत असेल, मुलाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सुखसमृद्धी राहत नसेल, हे सर्व जे इच्छा तुमच्या आहेत त्या पूर्ण होत असतात. हा जो उपाय आहे तो संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करावा. तर पहा, यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाचा एक मंत्र म्हणायचा आहे. जो साधा सोपा मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. श्री गणेशाय नमः हा मंत्र सोपा आहे आणि हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र सोपा आहे, हा सुद्धा तुम्ही एक माळ जप करू शकता. त्यानंतर अथर्वशीर्षाचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे किंवा गणपती स्तोत्र आहे ते एक वेळा पठण करायचं आहे. असा हा साधा सोपा उपाय तुम्ही गणपती बाप्पाच्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून करावा. हा हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, दुःख दूर होतात आणि तुमची जी इच्छा आहे, तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या पूर्ण होत असतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.